एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, म्हणजेच त्यांचं दातृत्व घ्यावं, त्यांच्या दातृत्वाची वृत्ती घ्यावी. आणि या दातृत्वातूनच आज आपल्याला आपल्या शाळेला 10 फॅन्स आणि CCTV camera set 6 हे मिळाले आहेत. आमची खूप मोठी गरज त्यांनी पूर्ण केली, त्याबद्दल मी त्यांचे ऋणी आहे. आज या ठिकाणी आपण आपल्याला त्यांचा सत्कार करण्याची संधी मिळाली हे आपलं भाग्य समजूया आणि आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार करूया. कराड मोटर्सचे IT manager माननीय श्री राजेश आटले सर यांचं जे स्वागत आहे, सत्कार आहे, मी आमच्या शाळेतील आमच्या संस्थेचे सचिव साळुंके सर यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार व स्वागत करावं. धन्यवाद सर. त्यानंतर माननीय श्री महेश पाटील, कराड मोटर्स HR यांचे स्वागत. धन्यवाद सर. माननीय श्री अनंता दास सर, कराड मोटर्सचे CFO यांचे स्वागत व सत्कार करण्याची मी विनंती साळुंके सरांनी करावं असं मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. माजी विद्यार्थी, सह्याद्री शिक्षण संस्थेचे संचालक व एक कुशल उद्योजक म्हणून माननीय श्री विजय कोळेकर सर यांचा सत्कार मी आपल्या संस्थेचे सचिव माननीय श्री साळुंके सर यांचा सत्कार आमच्या शाळेच्या मुख्याध्यापक मॅडम सौ सावंत मॅडम यांनी करावा असं मी त्यांना विनंती करते.
अत्यंत छोटेखानी असला तरी निश्चितपणे हृदयस्पर्शी अशा या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मला वाटते राजेश आठवले सर ना, राजेश आठवले सर, त्याचप्रमाणे महेश पाटील सर आणि बरेच दिवस त्यांच्या संपर्कात आहे ते आमचे दास साहेब, त्याचप्रमाणे खरं तर हा कार्यक्रम होण्यासाठी ज्यांचे प्रयत्न कामाला आले ते युवा उद्योजक आणि सह्याद्री शिक्षण संस्थेचे संचालक विजय कोळेकर, या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ सावंत मॅडम, आमच्या परिवारातील इतर सर्व सदस्य आणि ज्यांच्यावर आम्ही जीवापाड प्रेम करतो ते आमचे सर्व विद्यार्थी मित्र.
तर मी या पाहुण्यांना सांगू इच्छितो की हे जे विद्यालय आहे ते इथं सुरू करण्यामागे एक वेगळीच आमची कल्पना आहे. या परिसरामध्ये विद्यालयांची कुठेही कमतरता नाही, खूप काही विद्यालय या ठिकाणी कार्यरत आहेत, परंतु ही सगळी विद्यालये आहेत त्यांचा एकच उद्देश आहे की भरपूर डोनेशन घ्यायचं, फी गोळा करायची आणि आपले खिसे भरायची. हा साधारणपणे सर्रास चाललेला या परिसरातला जो उद्योग आहे तो आम्हाला फारसा आवडला नाही. आणि अशामुळे काय होतंय की सर्वसामान्यांची, गोरगरिबांची मुलं शिकू शकत नाही, कारण त्यांच्याकडे पैसाच असत नाही. मग आम्ही एक उद्देश ठेवलेला होता की अतिशय सर्वसामान्य घरातली मुलं जी आहेत त्यांना सुद्धा आदर्श नागरिक घडवावं, आणि त्यामागे आमची खूप मोठी तळमळ आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतोय. कुठल्याही पद्धतीचं डोनेशन आपल्याकडे घेतलं जात नाही. उलट आम्ही गोरगरीब मुलांना बऱ्याचदा गणवेश देतोय, पुस्तकं देतोय, वह्या देतोय, दप्तरं देतोय, परंतु त्यांचं शिक्षण पैशासाठी थांबू नये ही आमची खरं तर मुळात भावना आहे. आणि त्यामुळे आम्ही काही प्रमाणात का होईना यशस्वी होतोय, कारण हा तिसरं वर्ष आपलं आता संपत आलेलं आहे. विद्यार्थी संख्या वाढते, पालक सुद्धा आमच्यावरती विश्वास टाकतायत, कारण पालकांनाही माहीत झालेलं आहे की ही मंडळी विश्वास जपणारी आहेत आणि त्यामुळे आपल्याकडं विद्यार्थ्यांचा ओढा आता वाढू लागलेला आहे. तर परंतु काय होतंय की आता ही साहेब अनुदानित शाळा आहे, 50व्या वर्षाकडे जवळपास वाटचाल करते, परंतु आज शासनाचं सगळ्या शाळाकडे दुर्लक्ष आहे. कसल्याही प्रकारची मदत शासनाकडून मिळत नाही, परंतु अपेक्षा मात्र शासन खूप करतंय की शाळेमध्ये सगळ्या भौतिक सुविधा असाव्यात. त्या सुविधामध्ये तडजोड केली जात नाही आणि उलट भीती घातली जाते की तुमच्या जर सुविधा नसतील तर पगार थांबवू, शाळेची मान्यता काढू, इतक्या मोठ्या प्रमाणात भीती घातली जाते, परंतु सहकार्य मात्र शासनाचं अजिबात मिळत नाही. आणि अशा वेळी शासन जिथं कमी पडतंय तिथं साहेब तुमच्यासारख्या कराड मोटर्स सारख्या ज्या संस्था आहेत, उद्योगधंदे आहेत, ते सुद्धा या अशा छोट्या संस्थांना सहकार्य करतायत आणि त्यांच्या मदतीतूनच खरं तर आम्ही राजकारण्यांचे बरेच उंबरठे झिजवले गेल्या 2-3 महिन्यामध्ये की आम्हाला CCTVची गरज आहे, कुणीतरी बसवून द्या. आश्वासनं खूप दिली पुढच्या आठवड्यात 2 दिवसांनी, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता मात्र झाली नाही. परंतु इथं यांनी आश्वासन न देता डायरेक्टली या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. खरंच जे दातृत्व करतात त्यांच्या प्रती अखंड जाणीव ठेवली पाहिजे, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आणि निश्चितपणे आम्ही ती जाणीव ठेवू. आपण आम्हाला ही सुविधा उपलब्ध करून दिली त्याबद्दल खरंच आम्ही नेहमीच तुमची जी मदत आहे त्याच्याप्रती नेहमीच आम्ही कृतज्ञ राहू आणि अशीच आम्हालाही केव्हा तरी मदत आपल्याकडून मिळाली तर नक्की आम्ही या गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या मुलासाठी निश्चितपणे अतिशय चांगलं काम करू अशी अपेक्षा व्यक्त करतो. साहेबांना फार कमी वेळ आहे तरी मी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर कराड प्रोजेक्ट्स अँड मोटर्स लिमिटेडचे HR माननीय श्री महेश पाटील सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आमच्या कंपनीतले अधिकारी वर्ग, सर्व मान्यवर, तसेच इतर शिक्षक वर्ग, तसेच या शाळेचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. बेसिकली ज्यावेळी आमच्याकडे हा प्रस्ताव आला की आपल्या शाळेसाठी CCTV आणि फॅनची कमतरता आहे, ज्यावेळी माझं आणि दास सरांचं पण याच्यावरती डिस्कशन झालं, त्यावेळी आम्ही असं ठरवलं की बेसिकली आम्ही इंग्लिश स्कूल मिडियमला कुठलीही मदत करत नाही, कारण आमचा असा समज आहे की ते सगळ्या म्हणजे प्रायव्हेट स्कूल्स असतात त्यांना भरघोस, ज्यावेळी इंग्लिश मिडियम स्कूल असते त्यांच्याकडे अनुदानही भरपूर असतं, असा आमचा एक समज होता. तर मी दास सरांनाही माहीत नाही की त्यांच्या पाठीमागे मी एक सर्वे करून घेतला, ज्याच्यामध्ये या शाळेमध्ये एक आपला रिप्रेझेंटेटिव्ह येऊन गेला, त्यानं शाळा बघितली, माहिती घेतली आणि त्यानंतर हा निर्णय झाला की आपल्याला शाळेला मदत करावी लागणार आहे. त्याच्यानंतर आम्ही हे जे काही तुमचं जे डिमांड होतं ते आम्ही त्याची पूर्तता आज करत आहोत. बेसिकली आमची कंपनी जी आहे कराड प्रोजेक्ट्स अँड मोटर्स लिमिटेड, याविषयी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. ही किर्लोस्कर ग्रुप कंपनी आहे, म्हणजे किर्लोस्कर ब्रदर्स लिमिटेड या कंपनीची ग्रुप कंपनी आहे. आणि आमचे जे CSR projects असतात ते जनरली आरोग्य, शैक्षणिक आणि तुमचं पर्यावरण या तीन कॅटेगरीमध्येच आम्ही फक्त मदत करतो. त्याच्याशिवाय कुठल्याही प्रकारची मदत CSR फंडामार्फत केली जात नाही. आता ज्यावेळेस शाळेला कुठलीही आम्ही बऱ्याच ठिकाणी आम्ही डिजिटलायझेशन स्कूल हा कन्सेप्ट पण घेतो. काही ठिकाणी आमचे MSCITचे क्लास पण चालू आहेत काही जिल्हा परिषद शाळेमध्ये, की ज्या मुलांना MSCIT 8वी 9वी या कक्षेत असतानाच त्याचं सर्टिफिकेट मिळावं आणि त्यांच्या करिअरमध्ये त्यांना ते थोडं उपयोगी व्हावं, त्या दृष्टीने आमचे काही ऑलरेडी क्लासेस चालू आहेत एका शाळेमध्ये, मला वाटतं सहकारनगर त्या शाळेमध्ये तिकडे. तर जनरली अशी मदत करण्यामागचा आमचा उद्देश असा असतो की जे काही आपल्या शाळेचे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असतात ती गरज अपेक्षा करतो आणि इथूनही पुढं शक्य ती जी मदत असेल तर ती आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
करण्यासाठी मी कोतुलकर सरांना विनंती करते की त्यांनी आभार मानावे.
आज सह्याद्री शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल आगाशिवनगर या शाळेमध्ये कराड मोटर्स या संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्या शाळेला जी फार मोठी गरज होती, शाळेची गरज होती, ती गरज भागवलेली आहे. कारण एक दोन ते 3 महिन्यापूर्वीच शासनाने GR काढलेला आहे की प्रत्येक शाळेमध्ये CCTV कॅमेरे हे असलेच पाहिजेत आणि ही गरज जी आपली होती ती गरज या कंपनीने पूर्ण केली आहे. त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे संस्थेचे सचिव साळुंखे सर, तसेच संस्थेचे सदस्य कोळेकर सर, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि आपण सर्वजण या ठिकाणी शांतपणे कार्यक्रम ऐकला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.